आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, दोन हजार पंचवीसमध्ये आता पितृपक्षाची सुरुवात होत आहे. आठ सप्टेंबरला सोमवारी आणि एकवीस सप्टेंबरपर्यंत हा पितृपक्ष असणार आहे. पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा आपण करायची आहे, स्मरण करायचं आहे. वर्षभरामध्ये जर तुम्ही कधीच पितरांची सेवा करत नसाल, त्यांचं स्मरण करत नसाल तर या पितृपक्षामध्ये अवश्य तुम्ही हे काम करायचं आहे. ज्याप्रमाणे आपल्या कुलदेवीचा कुलदे कुलदेवांचा आशीर्वाद आपल्यावर असणं महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे आपल्या पितरांचा आशीर्वाद देखील आपल्यावर असणं गरजेचं असतं. आपल्या पितरांमुळेच आपल्याला हे जीवन मिळालेलं आहे. जे काही आपण जीवन जगत आहोत, जे काही ऐश्वर वैभव आपल्याला मिळालेलं आहे, ते सगळं आपल्या पितरांच्या कृपेमुळेच असतं. त्यामुळे या पितृपक्षामध्ये त्यांचं स्मरण करून त्यांना त्यांचे आभार मानणे म्हणजेच पितरांची सेवा करणे. तर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या पितृपक्षामध्ये नक्की आपण करायच्या आहेत. तर यामध्ये बघा, पितरांना घास ठेवणे हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर पितृपक्षातली तुमच्या पितरांची तिथी माहीत नसेल तर तुम्ही सर्व पितरी अमावस्येला पितरांसाठी घास हा ठेवायचा आहे. तुम्ही हा जो घास आहे तर तो दही भात किंवा जे काही तुम्ही अन्नपदार्थ केलेले आहेत त्याच्यातील थोडे थोडे पदार्थ हे एकत्र मिक्स करायचे आहेत आणि याचा एक घास तुम्ही केळीच्या पानावर ठेवायचा आहे. तो घास तुम्ही टेरेसवर ठेवू शकता कावळ्यांसाठी, किंवा तो घास तुम्ही गाईला देखील खाऊ घालू शकता. फक्त पितरांसाठीचा घास काढत असताना त्यावर काळे तीळ आपल्याला टाकायचे असतात आणि असा हा घास तुम्ही कावळ्याला खाऊ घाला किंवा गाईला खाऊ घाला. पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला घराच्या दक्षिण भागामध्ये दक्षिणेला तोंड करून एक दिवा लावायचा असतो. त्या दिव्यामध्ये देखील काळे तीळ टाकून आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून पितरांचे स्मरण करायचे असते, कारण दक्षिण दिशा ही पितरांची आणि यमदेवांची दिशा असते. दक्षिण दिशेला जर तुमच्या घरामध्ये जागा नसेल तर तुम्ही तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर दक्षिणेला तोंड करून किंवा अंगणामध्ये दक्षिणेला तोंड करून हा दिवा लावू शकता. रोज संध्याकाळी जर तुम्ही अशा प्रकारे पितरांसाठी या पितृपक्षामध्ये दिवा लावलात तर बघा, आपले पितर आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्यांचे स्मरण करणे खूप महत्त्वाचे आहे. या पितृपक्षामध्ये अन्नदान तुम्ही करू शकता. अन्नदानाला विशेष महत्त्व आहे. तर अशा सेवा आपल्याला पितृपक्षामध्ये करायच्या आहेत. पितृ अष्टक हे तुम्ही बोलायचं आहे किंवा ऐकायचं तरी आहे. रोज संध्याकाळी तुम्ही हे ऐकू शकता किंवा बोलू शकता किंवा तुम्हाला जेव्हा कधी वेळ आहे तेव्हा तुम्ही ऐकण्याचा किंवा वाचण्याचा प्रयत्न करा. आता बघूया पितृपक्षामध्ये अशा कोणत्या गोष्टी जर आपल्याला घरात दिसल्या तर तुमचे पित्र तुमच्या जवळपास आहेत, ते तुमच्या भेटीला आलेले आहेत असं समजून जावं. बघा, हे जर या गोष्टी तुम्हाला या वस्तू जर दिसत असतील तर या संकेतांकडे नक्कीच दुर्लक्ष करू नका. तुमच्या पितरांचा तुमच्यावर आशीर्वाद आहे असं समजून जा. आणि बघा, तुमच्या जवळपास तुमचे पित्र जे आहेत तर ते आहेत, त्यांचा वास आहे हे समजून जायचं आहे आपण. तर याच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिली जी गोष्ट आहे तर ती म्हणजे बघा, तुमच्या घराच्या जवळपास कुठेतरी किंवा बघा कधी कधी भिंतीतून असं पिंपळाचं छोटंसं रोप हे येतं, उगवून येतं आणि अचानक समजा ते पितृपक्षामध्ये आलेलं असेल एखाद्या भिंतीमधून किंवा घराच्या जवळपास कुठेही, तर हा एक शुभ संकेत समजा. कारण पिंपळाचं झाड म्हणजे साक्षात त्या पिंपळाच्या झाडामध्ये पितरांचा वास असतो असं म्हणतात. जर आपण पिंपळाच्या झाडाची पूजा केली पितृपक्षामध्ये तर आपल्याला याचे शुभ लाभ हे नक्कीच मिळत असतात आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळे जर कुठे तुम्हाला असं पिंपळाचं झाड तुमच्या घराच्या आसपास उगवलेलं दिसलं, एखादं छोटं रोप, तर त्याला काढून टाकू नका, तर त्याला पाणी घाला. त्याचबरोबर त्या पिंपळाच्या झाडाला हळद कुंकू अर्पण करा आणि तिथे पितरांच्या नावाने एक छोटासा दिवा लावा, त्यामध्ये काळे तीळ टाका. बघा, नक्कीच तुमच्या पितरांचा शुभ आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे. अचानक घरामध्ये काळ्या किंवा लाल मुंग्या झालेल्या आहेत पितृपक्षामध्ये, तर त्या तुम्ही लगेच घालवू नका किंवा त्यांना मारू नका. तर त्या मुंग्यांना आपल्याला साखर किंवा पीठ असं टाकायचं आहे, पण आपल्याला त्यांना काही त्रास होईल अशा पद्धतीने काही करायचं नाही. कारण बघा, त्याच्या मुंग्या आहेत तर त्या तसा काही आपल्याला त्रास देत नाहीत, त्या त्यांचं त्यांचं काम करत असतात. त्यामुळे विनाकारण त्यांना आपल्याला मारायचं नाही, कुठल्याही आपल्याला प्राण्याला इजा करायची नाही. जे मुके प्राणी आहेत तर त्यांना इजा करायची नाही. असं तर आपण इतर दिवशी पण हे करायचं नाही, पण पितृपक्षामध्ये विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. जर कोणता प्राणी आपल्याला त्रास देतच नाही आहे तर त्याला आपल्याला त्रास द्यायचा नाही किंवा त्रास होईल असं वागायचं नाही. कारण बघा, कोणत्या रूपामध्ये तुमचे पित्र तुमच्या भेटीला येतील हे सांगता येत नाही. त्यामुळे जर अशा काळ्या मुंग्या वगैरे तुमच्या घरामध्ये या पितृपंधरवड्यामध्ये जर झाल्या तर लक्षात घ्या, आपल्या पितरांचा वास आपल्या घरामध्ये आहे हे आपण समजून जायचं आहे. त्यांना साखर किंवा पीठ अशा प्रकारे काहीतरी गोड पदार्थ तुम्ही खाऊ घालायचा आहे. आता पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपली जर तुळस या पितृपक्षामध्ये अचानक सुकली, वाळून गेली, चांगली टवटवीत असणारी तुळस जर सुकलेली आहे असं तुमच्या लक्षात आलं तर बघा, तुम्ही नक्कीच जो घास आहे तो पितरांसाठी काढायचा आहे.
कारण अशा गोष्टीतूनच आपले पित्र आपल्याला संकेत देतात की तुम्ही आमचे स्मरण करा, आम्ही तुमच्या स्मरणासाठी आतुर आहोत. त्यामुळे जर असं तुमची तुळस जर सुकलेली असेल अचानक पितृपक्षामध्ये तर तुम्ही पितरांचं स्मरण हे अवश्य करा. पितरांसाठी दही भात किंवा मग जो दिवा आहे दक्षिणेकडे तोंड करून आपल्या घरामध्ये अवश्य लावायचा आहे. पितृपक्षामध्ये या सेवा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर कावळ्याला, गाईला दही भात किंवा चपाती जे तुम्हाला शक्य असेल तर ते तुम्ही अवश्य खाऊ घाला. कारण पितृपक्षामध्ये कावळ्याला किंवा गाईला घास खाऊ घालणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण आपल्या पितरांचं स्मरण करून कावळ्याला किंवा गाईला घास खाऊ घालतो तेव्हा आपल्या पितरांपर्यंत आपली जी सेवा आहे तर ती पोहोचत असते. त्यामुळे ही सेवा तुम्ही अवश्य करा. आणि जर बघा तुमच्या घराजवळ किंवा खिडकीमध्ये, अंगणामध्ये कुठे कावळा येऊन अचानक ओरडत असेल पितृपक्षामध्ये तर हे तुम्ही लक्षात घ्या, तुमचे पित्र नक्कीच तुमच्या आसपास आहेत. ते तुम्हाला असा संकेत देत आहेत की आम्ही तुमच्या भेटीला आलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला तृप्त करण्यासाठी आमचं स्मरण करा. आणि मग तुम्ही नक्कीच त्या कावळ्याला काहीतरी खाऊ घालायचं आहे. दही भात चपाती हे तुम्ही खाऊ खाऊ घालायचं आहे. बऱ्याच वेळेला बघा अचानक आपल्या घरासमोर गाय येते किंवा एखादा प्राणी येतो तर त्याला तुम्ही हुसकवून लावू नका, काहीतरी त्याला खायला द्या. चपाती असेल किंवा मग हिरवा चारा असेल तर गाईला किंवा मग इतर जे प्राणी आहेत त्यांना अवश्य तुम्ही या पितृपक्षामध्ये खाऊ घाला. आता पुढची जी गोष्ट आहे ते म्हणजे अचानक जर तुमच्या दारावर एखादा व्यक्ती आला किंवा लहान मुले आली आणि ती तुम्हाला अन्न द्या किंवा काहीतरी खायला द्या असं तोंडाने म्हणत आहेत तर त्यांना तुम्ही चुकूनही तसंच मोकळ्या हाताने पाठवू नका. काहीतरी त्यांना तुम्ही खाऊ घाला किंवा अन्नदान करा. जे काही तुमच्या घरामध्ये भात, भाजी, आमटी, पोळी भाजी काय असेल तर ते तुम्ही यथाशक्ती देण्याचा प्रयत्न करा. पण बघा अशा प्रकारे पितृपक्षामध्ये जर कोणी तुमच्या दारावर अशा प्रकारे खायला मागत असेल, मग ती छोटी मुलं असतील, म्हातारे माणसं असतील किंवा इतर कोणीही असतील तर त्यांना नक्कीच तुम्ही काहीतरी खायला द्या. कारण बघा जेव्हा आपण भुकेलेला जीव एखादा तृप्त करतो किंवा त्याला अन्नदान करतो तेव्हा आपल्या पितरांना सद्गती लाभते. त्यामुळे या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या. किंवा तुमच्या घरामध्ये आता बघा काही दिवसांनी नवरात्र पण येणार आहे, साफसफाई वगैरे करत असताना अचानक तुम्हाला तुमच्या पूर्वजांच्या काही आठवणी किंवा त्यांचे फोटो किंवा काही वस्तू जर मिळत असतील तर हा शुभ संकेत आहे.
त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे हे लक्षात घ्या आणि त्यांचं स्मरण करून मी आत्ता सांगितलं त्यांना तुम्ही दही भात यांचा घास खाऊ घाला, म्हणजेच कावळ्याला गाईला हे तुम्ही खाऊ घालायचं आहे आणि त्याचबरोबर त्यांचं स्मरण करायचं आहे. त्यामुळे अशा वस्तू जर तुम्हाला सापडत असतील पूर्वजांच्या तर नक्कीच हा शुभ संकेत आहे. पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे पितृपक्षामध्ये जर तुमच्या दारावर एखादं काळं कुत्रं आलं तर नक्की त्याला चपाती खाऊ घाला. त्या चपातीवर थोडेसे काळे तीळ टाकून तुम्ही खाऊ घालू शकता ती चपाती. बघा, काळ्या कुत्र्याला जेव्हा आपण अशा प्रकारे चपाती किंवा घरातील जे काही अन्नपदार्थ गेलेले आहे तर तो तुम्ही घास म्हणून जर कुत्र्याला खाऊ घातला तरी देखील आपल्याला लागलेले जे पितृदोष आहेत ते दूर होतात. कारण बघा, प्रत्येक घराला थोड्या अधिक प्रमाणामध्ये पितृदोष हा असतोच. त्यामुळे हे जे उपाय आहेत किंवा या ज्या गोष्टी आहेत त्या आपण लक्षात घ्यायच्या आहेत. असे जर तुम्हाला संकेत दिसत असतील तर ते दुर्लक्ष करू नका तुम्ही. नक्कीच तुम्ही हे संकेत जे आहेत तर ते तुमच्या पितरांचे संकेत आहेत, ते तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहेत हे लक्षात घ्या आणि त्यांचे स्मरण तुम्ही अवश्य करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे बऱ्याच जणांना या गोष्टी समजतील.